नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील मूळचंद मिलमध्ये. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर दिवाळी स्पेशल 50 to 70% offer चालू आहे. तर आज आपण येथील काठपदर व पैठणी साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मूळचंदमध्ये आपलं स्वागत आहे. सिटी ऑफिसच्या समोर आपली मिल आहे, मूळचंद मिल. आणि हे सध्या जो इन्स्टावरती फेमस आहे ना, हा नारायणपेठ बॉर्डर आहे. पूर्ण पदर भरलेला आहे, पूर्ण अशी ऑल ओव्हर साडी आहे. आणि हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे
हो. छान आहे. छान आहे.
सॉफ्ट मध्ये. आणि आता इन्स्टावर खूप फेमस आहे साडी.
हो.
त्यामध्ये आपल्याला कलर्स पण मिळते, 6-7 कलर्स मिळतात. पण आता जो फेमस जो कलर आहे तो आहे हा आहे, एकदम खूप सुंदर दिसतो.
हा.
हे बघा,
हो, छान आहे आणि एकदम सॉफ्ट आहे.
छान बॉर्डर लुक पण सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आपल्याला.
हो, छान आहे.
ही मुनिया पॅटर्न मध्ये एक पॅटर्न आहे, मुनिया बॉर्डर मध्ये पूर्ण भरलेला पदर आहे. ह्याचा पण ब्लाऊज असा येणार आपल्याला कॉन्ट्रास्ट मध्ये आणि पूर्ण ऑल ओव्हर बॉर्डर असं येणार, ऑल ओव्हर बुटी ऑल ओव्हर
हो, मुनियाची बॉर्डर आहे ना?
मुनिया बॉर्डर.
कलर एकदम फ्रेश आहे तर.
आणि हा एक पॅटर्न आहे मऊ सिल्क मध्ये, काट एकदम रिच आहे, ऑल ओव्हर पूर्ण बुट्टी आहे.
हो, छान आहे एकदम.
आणि ह्याचा सेल्फ ब्लाऊज येणार आहे आपल्याला, पदर असा पूर्ण भरलेला
हो, ब्लाऊज सेल्फ मध्येच असणार.
सेल्फ मध्ये असणार. मऊ सिल्क आहे ना, त्यामुळे सेल्फ मध्ये असणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार सॉफ्ट.
हो.
हा एक पॅटर्न बघा, सुंदर असा कॉटन सिल्क मध्ये आहे, सुंदर पॅटर्न आहे कॉटन सिल्क मध्ये.
हो.
हा पदर येणार पूर्ण भरलेला कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार प्लेन आणि बॉर्डर
हो.
ब्लाऊज आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
हो.
आणि आता सुंदर पीस आहे, ह्याच्यामध्ये पण आपल्याला 5 ते 6 कलर मिळतील.
हो, आणि टेम्पल बॉर्डर आहे.
टेम्पल बॉर्डर मध्ये येणार, टेम्पल बॉर्डर.
ह्याच्यात किती कलर मिळतील मॅम?
ह्यामध्ये आपल्याला 8 कलर मिळतील.
हो ना.
आता आले.
एक ब्रोकेट सिल्क मध्ये कमी रेंज मध्ये आहे, 1050 ची आहे, फक्त 550 ला मिळणार आपल्याला.
फक्त 550.
फक्त 550 ऑफर आहे आपल्याकडे. पूर्ण भरलेला पदर आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. याचा ब्लाऊज ब्रोकेटचा ब्लाऊज येणार आहे, ब्रोकेटचा ब्लाऊज येईल असा,
हो, आणि कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट आहे. आणि पूर्ण आपल्याला याच्यामध्ये पेस्टल कलर मिळते, पेस्टल कलर मिळते याच्यामध्ये. 7 ते 8 कलर, हो कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे आणि 7 ते 8 कलर ह्यामध्ये पण आपल्याला येणार आहे.
छान आहे. बॉर्डर पण कॉन्ट्रास्ट आहे. हो, छान आहे.
बॉर्डर लुक पण सुंदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर आहे आणि फक्त आणि फक्त 1050 ची साडी आपल्याला फक्त 550 ला मिळणार आहे, फक्त 550.
फक्त 550. छान आहे.
गडवाल मध्ये जे आहे आपल्याला आता जे खूप फेमस चाललेले आहे बघा, यामध्ये 12 कलर मिळतील, 12 कलर्स मिळतील त्याच्यामध्ये.
बसा ताई, बसा बसा.
बॉर्डर लुक आहे, 12 कलर्स मिळतील. कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी येणार आपल्याला गडवाल सिल्क मध्ये.
हो, या ना ताई. हो, आहेत ना बांबू सिल्क.
गडवाल सिल्क.
गडवाल सिल्क, गडवाल सिल्क.
या इथे, इथं बसा या.
ह्यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी, भरपूर कलर आहे.
हो.
या ना इथं बसा दाखवायला.
12 कलर्स मिळतील आपल्याला यामध्ये.
हो ना.
हो, फक्त आणि फक्त ही 750,
फक्त 750.
फक्त 750.
व्हिडिओ चालू आहे त्यामुळे
बॉर्डर लुक बघा एकदम सुंदर आहे, रिच आहे, कलर रेंज पण खूप सुंदर आहे यामध्ये.
हो.
हो,
पैठणी आलेली आहे आता न्यू मध्ये. हा पदर आहे आणि आता ही पण ट्रेंडिंग मध्ये आहे साडी. सेल्फ ब्लाऊज येणार याचा, ह्याला बॉर्डर लुक येणार ब्लाऊजला आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी येणार याची, पूर्ण all over Takshashila Paithani.
हो.
Border look पण सुंदर आहे आणि 1470 ची आहे, फक्त आणि फक्त 770 ला येणार आपल्याला ऑफर मध्ये, फक्त 770 मध्ये.
हो. 770.
सुंदर असा पॅटर्न आहे तक्षशिला पैठणी आणि आता खूप ट्रेंडिंग मध्ये आहे हा पॅटर्न.
हो.
ह्यामध्ये आपल्याला कलर्स पण भरपूर मिळतील.
बुट्टी पण एकदम छान आहे त्याच्यावर.
बुट्टी पण सुंदर आहे, ते बॉर्डर लुक पण सुंदर आहे, ब्लाऊज पण आहे.
हो.
त्यामध्ये एक कमी रेंज मध्ये आपल्याला हा पण एक न्यू पॅटर्न आलेला आहे सॉफ्ट सिल्क मध्ये, 800च आहे, फक्त 400 रुपयामध्ये आहे, फक्त 400 मध्ये आहे.
फक्त 400 रुपये.
आणि पूर्ण ह्याला पण 400 मध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, बॉर्डर लुक पण आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पण आहे.
हो हो.
एकदम कमी रेंज मध्ये सुंदर पॅटर्न आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा, फक्त 400 मध्ये ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार, बॉर्डर पण आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी पण येणार आणि एकदम सॉफ्ट आहे.
हो.
अंगाला अशी चापून चोपून बसणारी आहे. 400 मध्ये सुंदर पॅटर्न आहे.
हो, एक साइडनी छोटी बॉर्डर आहे.
हा एक साइडनी छोटे येणार आणि खाली आपल्याला ब्रॉड मध्ये येणार बॉर्डर.
हो.
आणि बुट्टी लुक पण एकदम सुंदर असं दिलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे. ह्यामध्ये कलर्स पण आपल्याला 8 ते 9 कलर्स मिळतील यामध्ये.
हो ना, छान आहे.
हो, सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. सुंदर पॅटर्न आहे हा पण. बॉर्डर लुक बघा, एकदम सुंदर आहे.
छान आहे बॉर्डर एकदम.
हा पदर आपल्याला लाइनिंग मध्ये येणार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी सॉफ्ट सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर आहे आणि बुट्टी लुक पण एकदम सुंदर येणार आहे. याचा पण ब्लाऊज आपल्याला असं टाईप मध्ये कॉन्ट्रास्ट मध्येच मिळणार आहे आणि याच्यामध्ये पूर्ण कलर धूप छाव मध्ये येणार आहे.
हो ना.
पूर्ण कलर धूप छाव मध्ये एकदम सुंदर असा पॅटर्न आहे. अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. बॉर्डर लुक पण छान.
ह्याची प्राइस काय आहे मग?
याची प्राइस आहे 1230 ची आहे, फक्त 630 मध्ये बसणार, फक्त 630 मध्ये.
630. छान आहे.
एकदम सुंदर पॅटर्न आहे.
हो, आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर असल्यामुळे एकदम छान.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आहे, बुट्टी लुक पण एकदम सुंदर येणार आहे. कॉटन सिल्क मध्ये बघा, हे पण पॅटर्न एकदम सुंदर आहे. 850 ची आहे, फक्त 450 मध्ये आहे हा पॅटर्न, फक्त 450.
फक्त 450.
बॉर्डर लुक पण सुंदर आहे, बुट्टी पण छान आहे आणि शेड येणार असा कलर्स मध्ये धूपछाव.
हो,
हे बघा, हा ब्लाऊज येणार आहे, ब्लाऊज पण छान आहे आणि हा पदर आहे त्यामध्ये, हा पदर येणार.
छान आहे. असा विथ गोंडे पण आहे छान असे.
हा विथ जाळीचे गोंडे येणार आपल्याला त्यामध्ये.
हो,
कॉटन सिल्क मध्ये पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी आहे.
छान आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर आहे.
पटोला सिल्क मध्ये आता न्यू पॅटर्न आलेला आहे, सध्या ट्रेंड मध्ये आहे. हे पण एक बघा, बॉर्डर लुक पण सुंदर आहे पटोला सिल्क मध्ये.
वाव, छान आहे एकदम.
पटोला सिल्क आहे, 1250 ची आहे. हा पदर येणार आहे,
छान आहे पदर पण कॉन्ट्रास्ट पदर आहे.
कॉन्ट्रास्ट येणार आहे, बॉर्डर लुक असं येणार पूर्ण. 3250 ची फक्त 1250, फक्त 1250.
फक्त 1250.
आणि हा ह्याचा सुंदर असा बुट्टीवाला ब्लाऊज दिलेला आहे, सुंदर असा काठ पण आहे त्याचे, पूर्ण ऑल ओव्हर आहे पटोला सिल्क मध्ये.
हो, छान आहे.
नंतर मी फक्त बसताच जातो, नंतर आम्ही तिकडे 1200 आम्हाला माहिती म्हणजे तिकडे त्यांनी खाली वक्कल बसवलं.
तू सांगायचं काम कोणाचं होतं आम्हाला?
सांगितलं की
एकदम आपल्याकडं ऑफर मध्ये एकदम कमी रेट मध्ये 700 ला जोडी,
दुसरी जजमेंट हेल्पर आहे, कोण आहे?
700 रुपये जोडी.
700 रुपये जोडी ऑफर प्राइस आहे.
किती वाजल्यापासून लोक जातात?
तू 3 तास आता मला काय करायचं?
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार यामध्ये,
तुम्ही सांगितलं का कोणाशी? तुम्ही काय नाही सांगितलं?
ऑल ओव्हर पूर्ण भरलेले येणार.
मी तुला विचारलं का?
बॉर्डर लुक पण सुंदर आहे, लाइनिंगचा पदर येणार आहे यामध्ये.
वक्कलला पाहिजे नऊवारी पाहिजे, किती वाजले
तुम्ही लाख रुपये सांगू दे, मला घेऊन देणार नाही.
हे बघ, फक्त 700 रुपये जोडी,
700 रुपये जोडी.
फक्त 700 रुपये जोडी.
छान आहे.
कॉपर बॉर्डर आहे पूर्ण,
हो, आणि ऑल ओव्हर बुटी आहे.
ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर.
अरे टिकून सांग, तुम्ही का ठिकाणी सांगता?
तसं नाही माझं म्हणणं, उत्तर लिहून जाऊ लागलं. अडवले म्हणून मी सांगत त्याच्या दुसरं कोणी अडवलं
बॉर्डर
एकदम छान आहे.
ते झालं सर, बरोबर आहे. पण ते वक्कल म्हणते केव्हा टिकून तिथे ती खाली पाहिजे नाही गेली, बसायला पण तयार नाही केलं.
हा एक पॅटर्न बघा, ब्रॉड बॉर्डर मध्ये ब्रोकेट सिल्क मध्ये आहे.
ती तयार केव्हा ती पण गेली, टाणकीमध्ये गेल्यामुळे तिथे ती खाली गेली.
brocade silk ना?
Brocade silk, ब्रोकेट सिल्क पूर्ण पदर भरलेला येणार याचा
तुझं नाही का माझा वावर मग
ब्रोकेट सिल्क मध्ये.
हो,
त्याच्यामुळे आलेलं त्याला बोलून
आणि ब्लाऊज पण असा ब्रोकेट मध्येच भरलेला येणार पूर्ण कॉन्ट्रास्ट.
आणि कॉन्ट्रास्ट आहे.
ही 1400ची फक्त 700 रुपये मध्ये, फक्त 700.
1400ची 700 रुपये. छान आहे.
ही सुंदर अशी एक पैठणी आहे, राजहंस पैठणी बोलतात. सुंदर असा मीनाकारी पदर आहे याचा पूर्ण भरलेला, राजहंस पैठणी आहे.
कपडा आहे.
हा ब्लाऊज आहे त्याचा रनिंग मध्ये, रनिंग मध्ये ब्लाऊज आहे.
हो,
आणि सुंदर असा याचा पदर आहे मीनाकारी, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार यामध्ये, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
छान आहे. कलर पण फ्रेश आहे एकदम.
कलर फ्रेश आहे, त्यामध्ये 7 कलर येतील आपल्याला. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी वगैरे राजहंस पैठणी आहे.
हो,
हे एक पैठणी आहे सुंदर अशी ब्रॉड बॉर्डर मध्ये आहे, पूर्ण असं गोंडा पदर येणार याला, ऑल ओव्हर पदर पण सुंदर आहे मीनाकारी मध्ये, गोंडे येणार याला.
माणूस भेटणार आहे का? मोबाईल नाही
याचा ब्लाऊज पण सेल्फ मध्येच येणार, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये, ब्रॉड बॉर्डर मध्ये, लोटस पैठणी.
छान आहे. हो,
कलर्स पण मिळतील यामध्ये आपल्याला.
हो,
हो.
हे आरी वर्क मध्ये ब्लाऊज आलेला आहे पैठणीवरती.
आरी वर्क मध्ये ना?
आरी वर्क मध्ये जे आता 3-4 हजार रुपये बनवून घ्यायला लागतात, पण ह्या बरोबर आरी वर्कचा ब्लाऊज आलेला आहे.
हो.
जे बनवून घेतो ना आपण बाहेर 2000, 2500, 3000 असं लागतात, पण आपल्याकडे पैठणीवरती आरी वर्कचा ब्लाऊज मिळतोय.
हा. हो, आणि कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये मिळणार आपल्याला. आणि हे पदर आहे आणि आरी वर्कचा ब्लाऊज आणि पूर्ण अशी पैठणी बॉर्डर येणार पूर्ण
येते माझा नाही काय त्यांना प्रॅक्टिस
500 आले की सांच्यापर्यंत होतं.
अशा टाइप मध्ये स्टोन वर्क मध्ये.
हा, स्टोन वर्क पण आहे. त्याची प्राइस काय आहे मॅम?
स्टोन वर्क मध्ये येणार पूर्ण ऑल ओव्हर अशी.
मॅसेज येत नाही का? पगार पडली नाही तर
3930 ची आहे, फक्त 1950 मध्ये मिळणार,
तुझा मोबाईल नंबर घेत नाही का?
1950.
1950 मध्ये. जे 2000 मध्ये ब्लाऊज आपल्याला म्हणजे बनवून मिळतो आरी वर्क मध्ये, पूर्ण आपल्याला साडी सहित पूर्ण 2000 मध्ये येणार पैठणी आरी वर्क ब्लाऊज मध्ये.
छान आहे. हो, छान आहे.
आधार कार्ड कुठे मग?
मी तुम्हाला कमी रेंज मध्ये आपण एक पॅटर्न बघितला होता पटोला सिल्क मध्ये, हा त्यातला सॉफ्ट सिल्क मध्ये आहे पटोला.
हो, 2 मिनिटं फक्त आधार कार्ड मला कधी
सॉफ्ट सिल्क मध्ये.
हो, सॉफ्ट सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट येणार आहे, पदर असा येणार याचा, बॉर्डर लुक पण असा येणार. जे आपल्याला पहिले कमी रेंज बघितले ते सॉफ्ट सिल्क मध्ये हा एक
आले का?
हो, छान.
पॅटर्न आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
गोंडा पदर आहे, गोंडा पदर आहे. याची प्राइस आहे 4030 ची, फक्त 2230 मध्ये, फक्त 2230 मध्ये येणार.
2230. छान आहे.
2 दिवस 3 दिवस 3 रात
हो, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याचा बुट्टीमध्ये.
हो.
3 दिवस लागते. पहिले खाली तर मला झटपट खोलले, झटपट झाली. परवाच्या दिवशी
गडवाल सिल्क मध्ये एक बघा पॅटर्न, हा पदर आहे, पूर्ण भरलेला पदर येणार गडवाल सिल्क मध्ये. हा ब्लाऊज रनिंग मध्ये येणार, बॉर्डर लुक येणार ब्लाऊजला, पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार.
हो, छान आहे.
4030 ची आहे, फक्त 2030 मध्ये येणार, 2030 मध्ये गडवाल सिल्क.
2030. छान आहे. बॉर्डर पण एकदम छान आहे.
बॉर्डर पण एकदम नाजूक सोबर आहे, पॅटर्न पण छान. हे एक बघा लोटस पैठणी मध्ये, यामध्ये पण आपल्याला 6 कलर मिळतील. 4430 ची आहे, फक्त 2300 रुपयामध्ये, 2300.
2300 रुपये.
आणि ह्याचा सुंदर असा ब्लाऊज आहे, ब्लाऊज गोल्डन मध्ये येणार,
आणि बॅकला डिझाईन पण आहे छान.
बॅकला डिझाईन येणार असं पूर्ण ऑल ओव्हर असं येणार बुट्टीमध्ये. बॉर्डर लुक पण सुंदर आहे लोटस पैठणी मध्ये.
हो, छान आहे.
हे पण एक पॅटर्न बघा, ब्रोकेट सिल्क मध्ये सॉफ्ट कॉन्ट्रास्ट मध्ये पदर येणार पूर्ण भरलेला स्टोन वर्क मध्ये.
हो.
हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी येणार सॉफ्ट सिल्क मध्ये.
झाल वर्क मध्ये.
हा, जाल वर्क सॉफ्ट सिल्क.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्येच असणार आहे का सेल्फ मध्ये?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येणार, बुट्टीमध्ये असणार.
हा, कॉन्ट्रास्ट आहे ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट बुट्टीमध्ये येणार सॉफ्ट.
प्राइस काय आहे?
प्राइस 4450 ची आहे, फक्त 2550 मध्ये बसते.
2550. छान आहे.